सगळेच गणपतीला येतात, घरं गजबजून जातात आणि मग घरही खाली होतात ना, तेव्हा सत्य परिस्थिती कोकणातली कळते लोकांना. विहा, काय करतेस? लॅपटॉप चालवतेस? लॅपटॉप तूच बिघडवलास ना माझा, तूच लॅपटॉप बिघडवला, लॅपटॉप तू बिघडवलास. कोणीतरी माझा मित्र म्हणाला कोकणातलाच, अरे तुझ्यावर कोणीतरी काहीतरी कोणी केला नाही ना, म्हणजे असं पण कधी कधी मनात थॉट्स येतात, अरे बाबा आपण तर लोकांचं कधी काय कोणाचं वाईट नाही केलंय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, काल आणि आज पावसाचं जोरदार हजेरी लागली आहे. खरं तर असं वाटलं गणपती विसर्जनानंतर पाऊस जाईल किंवा पाऊस कमी होईल, पण तसं नाही आहे. काल तर प्रचंड पाऊस पडला. आम्ही काल डेरवणला गेलो होतो हॉस्पिटलला, तिकडेच अडकून राहिलो, त्याच्यामुळे काल आपल्याला प्रॉपरली कुठला व्हिडिओ पोस्ट करता नाही आला पण आणि बनवता देखील नाही आला. पण आज मी म्हटलं घरीच होतो, सगळं काम वगैरे उरकून म्हटलं संध्याकाळी मस्तपैकी फेरफटका मारूया, कारण आत्ताच पावसाची सर येऊन गेली आहे आणि मस्तपैकी थंड वातावरण झालं आहे. तर मंडळी, कोकणात सध्या गावाकडे काय आहे तर पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये मग ते अनसुठ, अनसुठ झाल्याच्या नंतर ते नमी, नम्या असतात, नमवी म्हणतात त्याला, ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. सो आता पण थोडंसं असंच फेरफटका मारायला आपल्या शेताच्या बांधावर निघालो आहे. तर बघूया काय भेटतं शेताच्या बांधावर. आईने काकड्या लावल्या, त्या आल्यात की नाही ते देखील पाहूया आणि मग घरी येऊया. सोनालीला सांगितलंय आता चहा वगैरे गरम मस्तपैकी बनवून ठेव, मी थोडंसं शेताच्या बांधावरती फेरफटका मारून येतो. अक्षरशः सकाळपासून ढगाळ वातावरण आहे, म्हणजे मळब आहे. गावाकडे लोकल भाषेत मळब आहे म्हणतात आणि मळब असल्याच्या नंतर असं म्हणतात ना, उजेडच नाही आहे, दिवसभर सूर्याचं प्र किरण किंवा सूर्यप्रकाश पडलाच नाही आहे. आणि बघा आता संध्याकाळचे बरोबर वाजलेत पाच, पाच वाजताच एकदम सात वाजल्यासारखं फील येतोय. हा, पण थंड आता यावर्षी थंडी भरपूर पडेल एवढं मात्र खरं, कारण अजूनपर्यंत आता नवरात्री आल्या तरी पाऊस आहे, थंड वातावरण आहे, सगळीकडे हिरवगार आहे. आणि आज थोडंसं एवढं थंड वाटतंय ना, शहारे येतात अंगावर बघा, मस्त वातावरण झालंय. तर मंडळी कसं झालंय बघा, आता आमचं भात आहे ना मस्तपैकी आलंय इकडे बघा, हे लोंबी बघा किती छान मस्तपैकी वाटतात. आणि कसं आहे, मध्ये थोडंसं खाली असं आरलंय, पाऊस आला काल जोरात, त्याच्यामुळे ते भात एकदम आरलंय. आता त्याचे लोंबी किंवा भात मग कुजून जाण्याची शक्यता आहे, बघूया. आता थोडंसं ऊन पडलं पाहिजे, त्याच्यामुळे भात तयार होईल, चांगलं सुकेल आणि मग आपल्याला ते धान्य घेता येईल. पण अजूनपर्यंत तसं वाटत नाही, कारण सगळीकडे हिरवगार हिरवगार वाटतंय. लोंबी छान आल्यात. सो मंडळी, आम्ही आहे ना लहानपणी काय करायचं माहिती आहे, असं मस्तपैकी थोडीशी लोंब तोडायचो, भाटकुटे म्हणतात आम्ही आमच्या इकडे लोकल भाषेमध्ये. आणि बघा हे असं केल्याच्या नंतर आहे ना हे बघा, असं ह्याच्यातून राईस मिल्क म्हणतात याला, तर असं दूध निघतं याच्यातून. हे बघा सफेद सफेद, आता दिसत असेल की नाही माहीत नाही. हे बघा, हे बघा पूर्ण उडाला हा. आणि हे खायला खायला पण गोड लागतं. मस्तपैकी शेतावरती आलो आहे, शाळा सुटल्या आहेत तर शाळेतून मुलं वगैरे आता घरी जात आहेत. सो गावाकडे सध्या ढगाळ वातावरण आहे, पाऊस आहे. इथे वाटतं कुठलं तरी चिमणीचं घरटं आहे. ह्या झाडावरती चिमणीचं घरटं आहे कुठेतरी, पण दिसत नाही आहे. आणि चिमणी इथे बऱ्याच वेळ होल्ड झाली आहे. चला आलो होतो आपण काकडी काढायला, तो उसा आहे का बघूया. सगळं जंगल जंगल झालंय आता, पाय थोडा जपूनच टाकावं लागेल. हा, रान झाले सगळं. हे बघा रानकेळी बघा केवढी मोठी झाली आहे. <laughs> जेवायला या पानांवरती आहे ना खूप मजा येते. कधीतरी बेत होईल आपला लवकरच. बघा किती मोठं पानं झालंय, अक्षरशः जंगल झालंय. हा चला, आमच्या आईने थोडंसं मांडव केला होता शिरावटं टाकून, त्याच्यावरती काकड्या धरल्यात काय, अं, कारण चोर भरपूर येतात, पोरं चोरून येतात. गावाकडे असं गावाकडे असं गावाकडे असे तुम्ही लागवड वगैरे केली असेल ना, शाळेतले पोरं सर्रास येऊन चोरी करून नेतात असो. आणि आता बारीक बारीक काकड्या लागल्यात, दोडके लागले होते दोन तीन, आईने घेऊन गेली. आणि आता काकड्या लागल्यात का बघूया. इथून कुठे दिसत तर नाही आहेत, बारीक बारीक फुलं आहेत मात्र. <laughs> करंगळ एवढ्या काकड्या धरल्यात, पण नको, फुलं आहेत त्याच्यामुळे काढूया नको. मागेच आईने एक छोटीशी घेऊन गेली, आता दिवाळीच्या दरम्यान आपल्याला काकड्या खायला मिळतील असो. चला ही बघा आईने ना हळद इथे पण लावली आहे. आणि हे बघा हे रताळ्याचा वेळ आहे, ह्याच्या खाली अमरवेल पण म्हणतात याला, कारण हा वेल मरत नाही लवकरात लवकर. ऊन जरी असलं तरी कुठे ना कुठे तो जगून राहतोच, त्याच्यामुळे त्याला अमरवेल म्हणतात. आता बघा ही हळदीची पानं बघा कशी मस्त आली आहेत. याची काहीतरी रेसिपी जर तुम्ही मंडळी सांगत असाल ना तर नक्कीच बनवू. हा पण आता हे हळदीचं पान जाता जाता घेऊन जातो आणि ह्याला चहामध्ये टाकतो, अप्रतिम चहा होतो. तो कसा बनवतात ना ते देखील आपण दाखवूया पुढे व्हिडिओमध्ये. पण गावाकडे सध्या असं सगळं मस्तपैकी छान असं वातावरण झालंय. पाऊस तर आहेच, मध्ये मध्ये येऊन जाऊन आहे आणि असं ढगाळ वातावरण आहे, त्याला परतीचा पाऊस म्हणतात. आता जसं थोडासा पाऊस हळूहळू सरता होईल. आता उतरणीचे मासे काल पकडायला गेलो असतो, पण काल मी आहे ना आमच्याच वाडीमधले एक गृहस्थ आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं ना, जवळचेच आहेत, त्याच्यामुळे मग जावं लागतं. आता गावाकडे कसं आहे, गणपती उत्सवादरम्यान आहे ना सगळीच घरं बंद, पडायला लागली आहेत असं वाटतंय. कोण कोण अख्खं अख्खं कुटुंब मुंबईला गेलं आहे, कोण आहेत तर म्हातारी माणसं आहेत, त्यातल्या त्यात आता कोण तरुण तरुणांपैकी कोण असेल तर मी एकटाच तरुण किंवा मुलगा असं गावामध्ये आहे जो गावामध्ये राहतोय, पण बाकीचे सगळीच म्हातारी माणसं. अडल्या नडल्याला कोणाला कधी काही लागलं, आता हॉस्पिटलला न्यायचं आहे, डॉक्टरकडे न्यायचं आहे, कोणाला फोन करायचा आहे, कोणाला फोनवर रिचार्ज मारायचा आहे किंवा काय करायचं आहे, त्या लोकांना आहे ना माझा आधार वाटतो आणि मला ते खूप त्यांना मदत करताना खूप बरं वाटतं, चांगलं वाटतं, कारण या लोकांचा आशीर्वाद मिळतो. सो माझ्या आईबाबांसोबत तर मी गावी राहतोयच, पण ह्या लोकांना सगळ्याच मला असं वाटतं ही म्हातारी जुनी माणसं आहेत ना, ही सगळी आपलीच आहेत. सो वाडीतल्या प्रत्येक माणसाबरोबर कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांशी एकदम म्हणतात ना चांगलं वागतो. त्याच्यामुळे लोकं देखील माझ्याशी चांगलं वागतात आणि मग सगळ्यांना मदत होते. आता आमचे बाबनतात्या वगैरे आहेत, कधी काय हाक मारतात किंवा मग इतर काही मंडळी आहेत, तर बोलून चालून असतात तेव्हा बरं वाटतं. सगळेच गणपतीला येतात, घरं गजबजून जातात आणि मग घरंही खाली होतात ना, तेव्हा सत्य परिस्थिती कोकणातली कळते लोकांना. तर मंडळी चला थोडंसं आता घरी जाऊया. शेताच्या बांधावरचा एक छोटासा फेरफटका झाला, कुठे काकडी तोळसं लागलंय का बघत होतो, कारण उद्या कसं आहे नमी आहे. आमच्याकडे गावाला लोकल भाषेत त्याला नमी म्हणतात, नवमी म्हणतात. खरं तर कोणी असं विवाहित स्त्री वारली असेल किंवा मग नवरा त्यांचा जिवंत असेल तर मग नमी करतात. आता मला तेवढं त्याच्यातलं माहिती नाही, जर आता बनी काकींच्या घरी देखील असते तर त्यांना देखील मी कधीतरी विचारेन, किंवा मग सोनालीच्या आई आहेत म्हणजे माझ्या सासूबाई आहेत, त्यांची देखील नवमी असते किंवा नमी असते, तर त्याच्यासाठी आहे ना तवसं वगैरे लागतं लागतं म्हणजे त्या काही गोष्टी तवशाचे वडे वगैरे त्या वाडीवरती किंवा नैवेद्यावरती ठेवावे लागतात. सो आता सध्या पितृपक्षात ह्या सगळ्या गोष्टी असतात बारीक सारीक, ह्या कोकणातल्या कल्चरमधल्या गोष्टी आहेत. मगाशी गेलो तेव्हा पाऊस नव्हता, पण आता रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागलाय. इकडे गुलाबाचं फूल लागलंय, असू दे उद्याला, उद्याला असू दे, उद्या गायब होईल. <laughs> काढू. ए वहिनी काय करते, सारवण करतेस काय? चला उद्या आहे ना नम्या आहेत, नवमी म्हणतात ते आहे, तर सगळ्याच ठिकाणी आता आमच्या इकडे आमचे अण्णा आहेत त्यांच्या घरी पण आहे. आता सारवण सोरवण सगळं चालू आहे आणि पावसाने पण हजेरी लावली आहे. चला घरी आलोय आणि विहाची मस्ती सुरू झाली. विहा काय करतेस? लॅपटॉप चालवतेस? लॅपटॉप तूच बिघडवलास ना माझा, तूच लॅपटॉप बिघडवला, लॅपटॉप तू बिघडवलास. कसं बटणं दाबतात? दाब. सॉली म्हण, सॉली सॉली सॉली. हा सॉरी म्हटल्यावर तिचं काम होतं, म्हणजे तिला ओरडलो ना की सॉली बोलते ती, सॉली. थोडंसं आज माझी बच्चू आहे ना आजारी पडली आहे, ताप आला आहे, कारण आहे ना बरेच दिवस आहे ना असं वातावरण बदलतं ना तेव्हा मात्र मुलं आजारी पडतात. तसं आता वियाला थोडासा ताप आलाय माझ्या बच्चूला. विया विया भू झाली आहे तुला, हाय झाली आहे, हाय झाली आहे.
एबीसीडी कुठे आहे? एबीसीडी टाप टाईप कर कर. हा ए बटन काढायची नाही, नाही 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 नाही, नो नो. काय आहे माझी लेक आहे ना जाम मस्ती करायला लागली. अरे मला पण दे ना. हे चॉकलेट कोणी दिलं तुला? पोरं येतात आणि चॉकलेट देऊन जातात वेगवेगळे, पण अजून तिला मी खायला सा- शिकवलं नाहीये, नाहीतर खायची चव कळली ना मग ते हट्टपणा करेल. बापरे, तुला वेळ आहे अजून बाळा कम्प्युटर चालवायला, संगणक चालवायला तुला वेळ आहे अजून. विया इकडे बघ. विया आहे ना भरपूर हे करायला लागले आता. सगळं अस्तव्यस्त सामान आहे ना ते सगळं वियाचं आहे. हा माझी विया आहे ना सगळीकडे दुडू दुडू धावते. आज मस्तपैकी सारवण केले ना तेव्हा जमीन बघा कसं वाटतंय छानपैकी. आणि विया ना सगळीकडे धावपळ करते. ए चल चल चल, ऐकत नाही, दरवाजा बंद करावा लागेल. चला चहा तयार होते. हे बघा आतमध्ये हळदीचं पान.
ते भांड ठेवलंय.
हा आतमध्ये बघा हळदीचं पान आहे. आता याची चव कशी लागते ना ते तुम्हाला सांगतो का. हा सुगंध तर अप्रतिम आहे. तर तुम्ही देखील गावावरून अशी हळदीची पानं मागवा आणि चहामध्ये टाकून बघा, ती दुधाची चहा असू दे किंवा कोरी चहा असू दे. विया बघा, विया ना जाम धावपळ करायला लागले. कुठे गेली विया? काय मस्ती करते बच्चा, काहीतरी गावलंय तिच्या हातामध्ये. या धुडू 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 पूर्ण धावते. विया काय आहे बाय, काय गावलं? सुनील ताप कमी आहे ना तिचा आता?
असं येतो जातो येतो जातो.
हा ना, ताप आलाय ताप, तुला ताप आलाय ना?
विहाला माझा ताप आलाय. आता हाय जरा गरम होत.
गरम वाटतंय, बरोबर. हे आहे ना आता म्यावला बघायला ना खुर्ची वगैरे घेते इथे, याच्यावरती पलंगावरती चढणार. आणि हे बघा हे म्याव इथे झोपले. म्याव बदमाश बघा किती चढली वरती चढली वरती. आता त्या म्यावला बघून हे करणार. कोण आहे झोपले? ए नाही नाही नाही, हात नाही लावायचा. गाई गाई करते तिची मिमी मारेल. अरे बापरे डोकं लावते. चला मस्तपैकी बाहेर थंड वातावरण आणि गरमागरम चहा. चहा तुला नाही, तुला दुधू. हा जा. इकडे ना चकली वगैरे ती आता खाते, दात वगैरे आलेत, पण तिला जास्त देत नाही ऑइली आम्ही, किंवा बाहेरचं काय असेल तर जास्त देत नाही. आता चकली आणि दोन बिस्किट आहेत आणि चहा आहे. संध्याकाळचा गावाकडचा नाश्ता. या मंडळी. चला असं मस्त की एक बिस्किट डीप करूया. हम्म. पाऊस पण वाढला का,
बाई इकडे.
मजा आली.
हळदीच्या पानातला चहा मंडळी एकदा नक्कीच पिऊन बघा. या बदमाशला बघा चकली खायचे. मला दे चकली. चला दाखव इकडे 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 ते. हा तर मंडळी कसं आहे, कॅमेरा तर सगळे बिघडलेतच, कधी कधी डिमोटिवेट व्हायला होतं, पण आपल्याला मोटिवेट करणारी बरीच मंडळी आहेत, आपल्याला सपोर्ट करणारी बरीच मंडळी आहेत. खरं तर त्यांची नावं सांगायची झाली तर खरंच नरेश राणे सर, ज्यांनी मला अमेरिकेतून गोप्रो पाठवलेला. दोन वर्ष दीड वर्ष तो चालला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण काहीतरी डिबग आली किंवा तो कॅमेरा बंद पडला. त्यानंतर मी एक अजून एक कॅमेरा घेतला गोप्रो, तो पण बंद पडला. त्याच्यानंतर डी एस एल आरची लेन्स माझी अगोदरच खराब झालेली, माझा मोबाईल फोन बंद पडलेला. गणपतीत मी कसा बसा मो व्हिडिओ शूट केला आणि हा कॅमेरा जो तुम्ही पाहताय तो आपला मित्र शुभम साखरकर गुहागरचा आहे, त्याची लेन्स आहे. तर ती लेन्स मी माझ्या कॅमेऱ्याला लावून हा व्हिडिओ शूट करतोय. त्याची लेन्स पण आता काहीच दिवसात द्यायची आहे. सो परत एकदा कुठेतरी म्हणतात ना डिमोटिवेट व्हायला होतं रे आपले सगळेच. तसं प्रायमरी कॅमेरा नाही आहे जो सलग चालू राहील किंवा चालू असल्याने तो कॉन्फिडन्स येतो शूटिंगला किंवा ब्लॉग बनवायला, तसं राहील. सो थोडंसं नक्कीच कुठेतरी डिमोटिवेट व्हायला होतं, पण आपल्याला मोटिवेट करणारे बरीच मंडळी आहेत, सपोर्ट करणारे बरीच मंडळी आहेत. सांगायची नावं झाली तर आपले नरेश राणे सर, त्यांनी खरंच त्यांचे अजून पण आभार, त्यांनी खरंच मला एवढा महागडा कॅमेरा पाठवून दिला, गोप्रो पाठवून दिला अमेरिकेतून थेट. सो नरेश राणे, तुमची आठवण नेहमीच कायमस्वरूपी राहील. दुसरा आपला समीर दादा, समीर दादा पडवल, ते देखील आपल्याला नेहमीच कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करत असतात. खरं तर माझं Konkan संस्कृतीचं पहिलं टी शर्ट त्यांनी प्रिंट करून पाठवलेलं, कार्ड्स पाठवलेले. कारण अशी माणसं जेव्हा मदत करतात तेव्हा खूप भारी वाटतं. आणि दुसरा आपला पटकन ते एक प्रवास रवी दादा, तो देखील आपल्याला नेहमीच गाईड करत असतो, मदत करत असतो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. सो रवी दादा तुझा देखील आभार, कारण हे सगळे तुम्ही मंडळी मला नेहमीच मदत करत अस-, करत असता. आणि आपला मित्र अविनाश, सो ऑलवेज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे उभी असते, त्यातून कुठे ना कुठे मला सपोर्ट करत असते, कुठे ना कुठे मला कोण मोटिवेट करत असतो. सो ऑलवेज मी ह्या सगळ्या गोष्टीतून म्हणतात ना, संकटं जरी आली तरी मी ती पार करतो हळूहळू. आता नवीन कॅमेराज, आता नवीन अपग्रेड होण्याची देखील गरज आहे, पण आपण बघू ॲज सून ॲज पॉसिबल आपण, अ, लवकरात लवकर अपग्रेड होण्याचा प्रयत्न करून. पण सध्या या सगळ्याच गोष्टी बंद पडल्यात. वर माझं लॅपटॉप पण बंद पडलेला, तुम्ही कसा बसा रिपेअर केला, पण आता त्याची स्क्रीन खराब झाली. एक चालू करतोय तर दुसरं बंद होतंय, अशा सगळ्या गोष्टी येतात आयुष्यात. बऱ्याच वेळी डिमोटिवेट व्हायला होतं, पण असे आपले मित्र, आपले सपोर्ट करणारी मंडळी असते आणि तुम्ही सगळे Konkan संस्कृती परिवारातली मंडळी आहात, ते नेहमीच मला सपोर्ट करत आलात. असा सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. कधी कधी नक्कीच हारायला होतं की असं वाटतं की मैदान हे सगळं बंद करावं आणि बस, पण नाही, पण शेवटी तुमची आठवण येते. तुम्ही केलेल्या छान छान कमेंटने आपल्याला अजून थोडंसं प्रोत्साहन मिळतं आणि त्या प्रोत्साहनातून नवीन नवीन गोष्टी घडतात, नवीन नवीन व्हिडिओज, चांगले चांगले व्हिडिओज कोकणातले तुम्हाला पाहायला मिळतात. घर बसल्या तुम्हाला कोकण पाहायला मिळतं. हे तुम्हीच केलेल्या सपोर्टमुळे आहे असं मला तरी वाटतं. मी फक्त एक माध्यम आहे, पण मी जेव्हा जसं जमेल तसं मी माझ्या व्हिडिओमध्ये कोकण तुम्हाला दाखवत राहीन. कारण सुरुवात एक वेगळ्या पद्धतीने झाली होती. आपल्याकडे कॅमेराज वगैरे नव्हते, एक रेडमीचा नोट फोरचा मोबाईल होता, त्याने आपण ह्या सगळ्या गोष्टी शूट करत होतो. आणि शेवटी आता आपण कॅमेरेज वगैरे घेतले, ते पण कुठे ना कुठे बंद पडायला लागले. तेव्हा असं कधी कधी मध्ये वाटलेलं, कोणीतरी माझा मित्र म्हणाला कोकणातलाच, अरे तुझ्यावर कोणीतरी काहीतरी कोणी केला नाही ना, म्हणजे असं पण कधी कधी मनात थॉट्स येतात, अरे बाबा आपण तर लोकांचं कधी काय कोणाचं वाईट नाही केलंय, असं का होतं? तर माझ्या बऱ्याच मित्रांशी मी चर्चा केल्याच्या नंतर एवढंच निदर्शनास आलं की चढ उतार ह्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, तसेच आपल्या कोणालाही ते हुकलेलं नाही आहे. त्यानेच तेच साईन असतं की तुम्ही जिवंत आहात. आता बघा ई सी जी मशीनवरती चढ उतार दाखवतात तेव्हा माणूस माणूस जिवंत आहे असं ठरवलं जातं, आणि ते सरळ झाला, फ्लॅट झाला की माणूस मृत म्हणून घोषित करतात. सो आयुष्यात ही सगळ्या गोष्टी असतात. आता चांगल्या गोष्टी होतात तेव्हा नक्कीच आपण खुश असतो, पण आपल्या आयुष्यात डाऊनफॉल येतो तेव्हा मात्र आपण आयुष्यात डगमगून न जाता थोडंसं म्हणतात ना स्वतःचं स्टँड घेणं किंवा स्वतःला सावरणं गरजेचं असतं. सो मंडळी, तुमचा आशीर्वाद सदैव राहू द्या. आपण जोमाने परत एकदा काम करायला लागू आणि पाच लाखाचा पाच लाखाचा परिवार, आपला Konkan संस्कृतीचा परिवार नक्कीच बनवून दाखवू. असो, पण चला मंडळी, आजचा हा थोडासा फेरफटका मारला, मस्तपैकी घरी येऊन चहा प्यायलो आणि आयुष्यातला एक अनुभव शेअर केला. I hope या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या नम्या आहे तर सोनालीला देखील तिच्या माहेरी सोड सोडायला जायचं आहे. विहाला आजारी आहे, पण बघूया कसं काय होतं. फक्त सोनालीला जाऊन घरी घेऊन यायचं आहे की नाही हे आपण ठरवू. तर मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलोच असा. काळजी घ्या मंडळी.